तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्तपैकी दुपारची झोप घेतलेली मी, संध्याकाळचे वाजलेले 4 आणि आज आपल्यासोबत आहे टाटा टियागो इलेक्ट्रिकमध्ये. गाडी पूर्णपणे मी चार्ज केलेली आहे रात्रीच आणि ह्या गाडीची आज आपण करणार आहोत रेंज टेस्ट. आता रेंज टेस्ट कशी असणार आहे, तर मी आत्ता आहे पिंपरी चिंचवडमधील मोशी या एरियामध्ये. सो मी जाणार आहे माझ्या होमटाऊन जुन्नर या शहरामध्ये आणि तिथे आज थोडासा इव्हेंट आहे, तिथे मला रिलेटिव्हच्या इथे जायचं आहे आणि त्यानंतर मग तिथनं रिटर्न यायचं आहे. सो अराउंड एक 180-190 किलोमीटरचा पूर्णपणे हा जो डिस्टन्स आहे हा होऊन जाईल. सो एकदा तुम्हाला मी गाडी आहे ना किती चार्ज झालेली, सो इथे तुम्ही पाहू शकता की 100% बॅटरी चार्ज आहे. 198 किलोमीटरची जी रेंज आहे ही इथे दाखवते वरच्या साईडला, तुम्ही इथे पाहू शकता 198 किलोमीटर पूर्णपणे 100% बॅटरी चार्ज आहे. ओके, आता हे ट्रिप ए तुम्ही पाहू शकता 713 आहे, तर त्याला आपण 0 करूया. ओके, सो ट्रिप ए आपण केलेलं आहे 0 आणि त्यानंतर इथे जर पाहिलं तर ॲक्च्युअलमध्ये ऑडोमीटरवरती किलोमीटर जर पाहिले तर तो महत्त्वाचा आहे, तो आहे 6838 किलोमीटर. सो let see, आता पाहूया आपण गाडी किती जे डिस्टन्स आहे ते कवर करतीये. मी आता गाडी ना पूर्णपणे क्लीन करणार आहे, सो वॉशिंग करूया गाडी, त्यानंतर पुढची जर्नी स्टार्ट करूया. बाकी एक गोष्ट आहे बरं का, हा जो ड्राईव्ह नॉब सिलेक्टर आहे ना हा टाटा मोटर्सने चेंज करायला पाहिजे. आता याच्यात काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस हार्श सनलाईट असते ना, म्हणजे खूप जास्त प्रकाश असतो गाडीमध्ये, त्यावेळेस हे जे डायल आपण ज्यावेळेस सेट करतो ना तर काय होतं हे कळत नाही नक्की एनमध्ये आहे, आरमध्ये आहे का डीमध्ये आहे. सो असं व्यवस्थित आपल्याला असं कव्हर करावं लागतं, त्याने कळतं की हे ड्राईव्हमध्ये आहे. सो नेक्स्ट ह्या गाडीचं ज्यावेळेस फेसलिफ्ट येईल त्यावेळेस टाटा मोटर्स I hope याच्यामध्ये जे चेंजेस आहेत ते नक्कीच करेल. तर आता गाडी पूर्णपणे आपण क्लीन केलेली आहे. दोन गोष्टी आहेत, तर गाडीचा जो AC हा फुल टाइम ऑन राहणार आहे आणि त्याचसोबत गाडीमध्ये जर पाहिले एक एस मोड देखील दिला जातो, बट आपण जो ड्राईव्ह मोड आहे तिथेच आपण गाडी जी आहे ते चालवणार आहोत, म्हणजे त्याच मोडवरती, कारण की एस मोडवरती स्पोर्ट मोड आहे आणि याच्यावरती तुम्हाला पॉवर वगैरे चांगली मिळते, बट रेंज कमी होऊन जाते. सो त्याच्यामुळे ड्राईव्ह मोड हा बेस्ट आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जी पॉवर मोड आहे ती चांगलीच मिळते.
Tata Tiago इलेक्ट्रिकमध्ये मित्रांनो दोन बॅटरी पॅक दिले जातात. 19.2 किलोवॅट, ज्याच्यामध्ये तुम्हाला 250 किलोमीटरची रेंज ही ऑफर करण्यात आलेली आहे. 24 किलोवॅटचा जे की लॉंग रेंज व्हर्जन असणार आहे, त्याच्यासोबत 315 किलोमीटरची रेंज ही ऑफर करण्यात आलेली आहे. आणि ह्या गाडीची स्टार्टिंग प्राईस जर पाहिली तर ती आहे 8,42,000, जे की बेस वेरियंट आहे. ऑन रोड किंमत आहे त्याची 8,42,000 रुपये. आणि टॉप वेरियंटची किंमत जर पाहिली, जे की आज आपण ड्राईव्ह करतोय लॉंग रेंज व्हर्जन, त्याची किंमत आहे 12,61,000 रुपये. ओके, तर मित्रांनो आता रेंज टेस्टचा जो व्हिडिओ आपण स्टार्ट केलेला आहे, फॅमिली देखील गाडीमध्ये आहे. किविश आहे मागे, किविश आहे कर बाळा. गाडी जर पाहिली तर ओव्हरऑल ड्रायव्हिंग गाडीची नक्कीच चांगली आहे आणि रिजनरेशन ब्रेकिंग या गाडीमध्ये दिलं जातं. सो रिजनरेशन जे ब्रेकिंग आहे हे मी 2 वरती ठेवलेलं आहे. सो जेणेकरून काय होतं, जी रेंज वाढण्यासाठी जी मदत आहे ती देखील गाडीची नक्की आपल्याला चांगली भेटते, म्हणजे रेंज चांगली भेटते. सो पूर्णपणे हायवे पॅचच आहे, मोशीपासून नारायणगाव, नारायणगाववरनं जुन्नर, अगेन जुन्नर नारायणगाव मोशी, असा आपला पूर्ण जो डिस्टन्स हा कव्हर करायचा आहे. सो जस्ट एक अपडेट, गाडी जर पाहिली तर 84% बॅटरी गाडीमध्ये आता शिल्लक आहे. 28 किलोमीटर आपण चाललेलो आहे. मी क्रूज कंट्रोल आता गाडीमध्ये जे टॉप वेरियंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला क्रूज कंट्रोल देखील देण्यात येतं. सो क्रूज कंट्रोल तुम्ही ज्यावेळेस हायवेजवरती गाडी चालवता ना, सो अशा कंडिशनला काय होतं माहिती का, की ओव्हरऑल जी रेंज आहे ती देखील वाढवण्यासाठी नक्कीच क्रूज कंट्रोल हे तुम्हाला मदत करतो. सो क्रूज कंट्रोलचा यूज तुम्ही अशा हायवेजवरती नक्कीच करू शकता. सो स्पेसिफिक स्पीड सेट करून आपण रेंज देखील वाढवू शकतो. तर रात्रीचे 11 वाजलेले आहेत जवळपास आणि आता रिटर्न मी निघालेलो आहे घरी. बट आता विषय काय झाला आहे, गाडीमध्ये जी रेंज आहे ती आहे, म्हणजे बॅटरी आहे ती आहे 47%, 86 किलोमीटर गाडी जाऊ शकते. सो मला अराउंड एक 70-75 किलोमीटर जे आहे ते आता सध्या जायचं आहे. बाकी जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल फ्रंट जे लाईट्स आहेत त्याचा थ्रो चांगला आहे बरं का. म्हणजे ह्या सेगमेंटच्या कारचा जर आपण विचार केला तर त्यानुसार नक्कीच चांगला आहे आणि तुम्हाला हाय बीम देखील चांगल्या प्रकारे तुम्ही ऑपरेट करू शकता. बट हायवेजवरती ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवता, असा सिंगल ज्यावेळेस रोड असतो ना, तर भरपूर लोक गाडी जी आहे ते हाय बीमवरतीच चालवतात. आता हा पूर्ण जो आहे तो सुद्धा हाय बीमवरतीच आहे. सो याच्यामुळे काय होतं, विजिबिलिटी देखील डाऊन होऊन जाते. सो जरा लो बीम तुम्ही वापरला तर बऱ्यापैकी रोड देखील दिसतो, कारण की बऱ्यापैकी रोडला लाईट्स देखील आहे. सो विजिबिलिटी चांगली राहते आणि मग समोरून येणारी गाडी देखील व्यवस्थित क्रॉस होऊ शकते, डोळ्यांना त्रास होत नाही. बाकी म्युझिक सिस्टीम जर पाहिले ना, ती देखील चांगल्या प्रकारे काम करते बरं का. म्हणजे जो फील आहे ना तो नक्कीच चांगला आहे. आता मी तुम्हाला वाजवून दाखवू शकत नाही, कारण की लगेच कॉपीराईट येऊन जाईल. फायनली मी घरी पोहोचलेलो आहे. आता इथे जर पाहिलं तर बॅटरी तुम्ही जर पाहिले ती आहे 17% आणि ऑडोमीटरवरती तुम्ही पाहू शकता की 6997 किलोमीटर जे आहे ते पूर्णपणे रनिंग झालेलं आहे. आणि ट्रिप ए जर पाहिलं तुम्ही तर तो आहे 158.5, म्हणजे जवळपास 159 किलोमीटर गाडी जी आहे ते चाललेली आहे. 17% बॅटरी अजूनही देखील आहे. सो 39 किलोमीटर जे आहे ते अजून इथून पुढे जाऊ शकते. बट आता 20%च्या खाली ज्यावेळेस बॅटरी येत ना त्यावेळेस बऱ्यापैकी आपल्याला चार्जिंग स्टेशन पाहावं लागतं किंवा आपलं ज्या ठिकाणी आपण राहत आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला जे चार्जिंग आहे ती करावी लागते. सो साधारणतः आपण एक जर पकडलं तर अजून आहे ना एक गाडी 20 किलोमीटर जाऊ शकते असं आपण पकडू शकतो. सो 158 प्लस 20 किलोमीटर, सो हे जे डिस्टन्स आहे 178.5 किलोमीटर होऊन जातं. सो तुम्ही जर एक लमसम अमाऊंट जर पकडली तर 180 किलोमीटर ही गाडी चालू शकते. सो अशा पद्धतीने आपण रेंज टेस्टचा जो व्हिडिओ हा पूर्णपणे आज कंप्लीट केलेला आहे. आणि गाडीमध्ये जर पाहिलं ना तर दोन जे बॅटरी पॅक हे दिले जातात. सो 19.2 किलोवॅटचा आहे, ज्याच्यासोबत 250 किलोमीटरची रेंज ऑफर करण्यात आलेली आहे आणि 24 किलोवॅटचा बॅटरी पॅक आहे. सो त्याच्यामध्ये तुम्हाला 320 किलोमीटरची रेंज आहे टाटा टियागोमध्ये देण्यात आलेली आहे. बट ॲक्च्युअलमध्ये एवढी रेंज तुम्हाला ऑन रोडवरती कधीच भेटत नाही. EVमध्ये तुम्ही भरपूर EV पाहिलेले असतील आत्तापर्यंत, जे पण प्रोडक्शन भारतामध्ये विकलं जातं, ज्या पण कंपनीज क्लेम करतात रेंज, तर तेवढ्या कधीच त्या ऑन रोड कंडिशनला जात नाही, कमीच जातात. आणि त्याप्रमाणे टाटा टियागोने देखील आपल्याला तोच जो ओव्हरऑल एक्सपिरियन्स दिलेला आहे. सो फुल चार्ज जर तुम्ही गेली स्लो चार्जिंगने, ही गोष्ट लक्षात ठेवा. AC slow charger जो तुमच्या घरामध्ये किंवा पार्किंगमध्ये ज्या ठिकाणी स्लो चार्जर आहे त्या ठिकाणी जर तुम्ही चार्ज केली तर एक साधारणतः 180 किलोमीटर तुम्ही पूर्णपणे डिस्टन्स जो आहे तो कव्हर करू शकता. DC fast चार्जरनी तुम्ही जर चार्ज करत असाल तर त्या ठिकाणी काय होतं माहिती का, जे चार्जिंग आहे ती पटकन होते. सो त्या ठिकाणी रेंज थोडीशी कमी होऊन जाते, ही एक गोष्ट आहे. बाकी ही काय माहिती होती रेंज टेस्टच्या बाबतीत. आपण इंस्टाग्राम हँडलवरती पोल देखील टाकलेला होता टाटा टियागोबद्दल की आपण कसं म्हणजे कुठला व्हिडिओ करायचा, तर त्यावेळेस रेंज टेस्टचा जो व्हिडिओ हा भरपूर लोकांनी सांगितलं की रेंज टेस्ट व्हिडिओ हा करायचा आहे. सो फायनली आपण हा व्हिडिओ केलेला आहे. बाकी तुम्हाला या गाडीबद्दल अजून देखील काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi car news. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.